कवयत्री पद्मा गोळी यांची अतिशय सुंदर आणि भावपूर्ण अशी ही कविता चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा चा का बरे आलास अस स्वप्नात तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं दुःख नाही उरलं आता मनात फुलांचा पांढरा पानांचा हिरवा रंग तुझा रंगतोय माझ्या मनात केसात राखडी पण पायात फुगडी मी वेळी भाबडी तुझ्या मनात चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा रे पाणी डोळ्यात आणू ओळखीच्या सुरात ओळखीच्या गाणी नको ना म्हणू तुझ्या चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय ना जसे काही घोड्यावर तुझ्याच फांद्यावर बसून आभाळात हिंडलोय ना चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा चा पानात मनात खुपतंय ना काहीतरी चुकतंय कुठेतरी दुपारी कळतय कळतय ना कळतय ना चाफ्याच्या झाडा चाफ्याच्या झाडा चा हसून सजवायचं ठरलंय ना कुठं नाही बोलायचं मनातच ठेवायचं फुलांनी जळ भरली ना फुलांनी ऊन भरली ना